ते अन्याय कितपर्यंत करते ते बघायचंय आम्हाला.
ये 5 नंबर वार्डला.
इतका अन्याय केला दादा, काश्मीर फाईल सारखा आमच्या घरावर रात्री अटॅक केलाय, काश्मीर फाईल सारखा.
होईल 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 सहन.
हो. आणि माझं घर 2 किलोमीटर शेतात आहे गावात. आईला हिला इतकी घाण शिव्या प्रतिष्ठित घर आहे आमचं.
मला बी
आम्ही माझ्या आईला
प्रेम नाही ना धमकी.
काळजी नका करू, आम्ही आहेत ना. रात्री गेलतो मी, तुम्ही इथं होते, मी रात्री जाऊन आलो.
हा, जाऊ दे जीव. हा,
आईला बोललेलं बेकार होतं, मारलेलं ते बेकार.
जातीसाठी जीव देऊ आपण. सगळ्या महाराष्ट्राची आई आहे ती. मराठा समाज बघतोय सगळा राज्यभर. हा, काय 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 काळजी नाही करायची.
फालतू चालेल काय समाजाचा
जवळ सहन होतं त्यावर करू.
परवा दिवशी आल्यावर सांगितलं होतं काय वाटलं नका
मला पण मारून टाकायची धमकी दिली ना.
हो
त्यांना
हा, मी मरायला तयार आहे ना.
दादा, तुमच्यासाठी लाख मारायला तयार आहे, तुम्हाला काहीच होऊ देणार नाही.
ये म्हणून सांगितलंय मी त्यांना, ये मला मारून. मराठ्याची धमकी, पण त्यांना जीव पाहिजे ना, मराठ्याचे मत पाहिजे, सत्तेत यायचं.
हॅलो, हा काय इथं बोलत आहे तुम्हाला, या म्हणलं होतं राव बीडला.
सत्तेत आले की मराठी संपवायचे, त्यांना जीव घ्यायचा आपल्या द्यायला तयार आहेत म्हणा, घे
नांदूर
हा पाटील आलेत म्हणलं.
कालपासून दादा नांदूर मधला एक माणूस बाहेर
घे आमचा जीव.
आले का पाटील?
निघाला नाही, रानात जायला शेतात जायला भेटत ते म्हणजे तुम्हाला आता निकाल लागल्यावर तर तुम्हाला सुट्टीच नाही.
हे काय इथं बोलत आहेत आमच्या पाशी बसलेले.
बर बर,
हा नाही आता माणसं लागते ना आपले.
असा निकाल लागला नाही तर असंच होईल, असंच बोलायला लागले.
ठीक आहे ठीक आहे.
या.
खूपच अन्याय चालू आहे आमच्या भागात.
मारू द्या काय काय
ते पहिल्यापासूनच आहे, आज नाही, पहिल्यापासूनच आहे. मुस्लिम, दलित, मराठा मत यांना मोठं करणार आणि यांच्यावर अन्याय करणार, हे त्यांचं पहिल्यापासून.
हो, आम्ही ज्या जिल्हा परिषद सदस्याला आपल्या मराठ्याने मतदान केले, तो जिल्हा परिषद सदस्य तिथं आमच्या विरोधात कंप्लेंट द्यायला होता रात्री. ज्यांना सगळ्या नांदूर ना संतोष अंगे म्हणून आहे, तेव्हा त्याच्या आमच्या विरोधात कंप्लेंट द्यायला, तो सगळ्या जातीचा नेता आहे ना जिल्हा परिषद सदस्य, त्याने एका जातीची बाजू कसं काय घेणार?
हॅलो, इकडे वरी 5 नंबर वार्डात या.
असे अन्याय करायले दादा आमच्यावर.
5 नंबर वार्डावरी.
काय ना, समाज तुमच्या सोबत आहे.
समाज बघतो
हो,
बीड जिल्ह्यातला मराठा समाज राज्यात दादा आहेत खंबीर.
राज्यातला काय काय चाललंय बिडात 4-5 दिवसापासून. तुम्हाला वाटत असेल पण महाराष्ट्रात समाज सगळा बघतोय, आम्हाला फोन सुद्धा करतोय.
अलीकडे साईडला वरी तिथे विचारा 5 नंबर वार्ड.
दादा तुम्ही नुसतं आलात तरी आमच्या का कसलं बी संकट असू द्या, आमचं जे गेल्यावर वाटतंय आम्ही काही सहन करू, तुमच्या नुसत्या नावावर सहन करू. काय म्हणलं?
काय
काही अडचण नाही त्यांना,
हो हो
आम्ही आहेत.
सगळा महाराष्ट्र बघतोय.
हो, फक्त बाया माणसावर त्यांनी अन्याय करू नये दादा, एवढंच आमची इच्छा आहे बघा.
हो द्या 100 चुका सगळ्याकडे, सगळ्याच्या घरात त्या गोष्टी आहेत. जवळ सहन होत आहे ना, 100 चुका होऊन द्या.
हो,
शेवटी महाराज नमस्कार.
डॉक्टर लोध
बरं, कशी आहे तब्येत यांची आता?
व्यवस्थित, एवढं काही नाही,
मुक्का मार लागलेला आहे थोडस.
तलवारीचं वार आहे.
लॅसरेशन ते सुपरफिशियल हाडाला काही नाही.
नाही ते डॉक्टर ते बडे म्हणून इथं ते त्यांना आधीच खबर लागली की आम्ही येणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी नॉर्मल नॉर्मल म्हणून रिपोर्ट दिले. पण हे खूप खोल आहे, खूप खोल गेलंय आणि ते म्हणजे नॉर्मल आहे, काही इंजुरी नॉर्मल आहे म्हणजे.
पोलीस स्टेशनला असतं इकडं काय
नाही नाही, पण ते तसं नाही ना करायला.
नाही मग शिफ्ट व्हा आपल्या दुसऱ्या घाटीला, संभाजीनगरला.
हो हो हो, तसं भेदभाव होऊ नये.
हे जर नॉर्मल म्हणत असतील, मी ताना सावंत साहेबाला
संभाजीनगरला होता का दादा?
हो हो
बोलतो, दवाखान्यात तुमच्या असं काय चाललंय म्हणून.
हो
आपण त्याला आम्ही
दवाखान्यात कसा जाती वाद पाहिजे
हो
आता करून जाऊन सोडायला.
नसतं आपल्या खाजगीत व्हा, खाजगीचा रिपोर्ट चालतो.
हो, म्हणजे आमचं खरं लागलेलं असून 307 नाही होणं आणि नॉर्मल गुन्हा होणं, मग ती जमणार नाही. आमच्यावर 307 करणार नाही.
नाही मग नका थांबू इथं.
हो हो
हा, मग तुम्ही काय करा, आपल्या खाजगी हॉस्पिटलचा ही घ्या, रिपोर्ट घ्या.
हो हो,
त्याच्यावर करू आपण, कोर्टातून करू.
हो दादा, नांदूरमध्ये एवढा समाज आपला खचलाय, रात्री घरात जाऊन हल्ले लोकांनी बरेच. आम्ही उगा काही मोजके समोर आहेत म्हणून आम्ही आमच्या डिरिंगनं हिमतीनं पुढे आलो, नाहीतर आमच्या ते गरीब लोकांना एवढा अन्याय केला म्हणतात. शाही काही काही खेडेगावात लावली आणि बटणं दाबली, इतकं म्हणजे चांगलं नाही ते, आपल्याला पक्षाचं काही घेणं देणं नाही, पण त्यांचा हक्क सुद्धा हिरावून घेतलाय बऱ्याच गावामधून. मी स्वतः बघितलंय, ते ऐकलंय, लोक बोलत नाहीत दादा. बरं, राजकारण एकीकडे आणि आमचं मराठा आरक्षण एकीकडे. आमचा दादा म्हणजे आमच्या लेकरा बाळासाठी घेतलीत ना, त्यांची बाजू घेतली म्हणजे पत्रकार असलं काय असलं तरी आम्हाला जातीचा समाजाचं लढाई लढायला पण आता परमिशनची काय गरज आहे दादा? त्या जातीवाद कसला? त्यांचे नेते काही लोक त्या समाजाचे नेते आमच्यावर लोक घालतात आमच्या.
नांदूरला काय झालंय, माजलगावमध्ये काय झालंय, सगळे बघते. तुम्हाला वाटतं असं बघत नाही, बघते खतखते सगळ्यांच्या मनात.
हॅलो,
बघू किती दिवस अन्याय करते आणखी,
हे उजव्या हाताचं नाही का वर यायचं त्याला? 5 नंबर वार्ड विचार, 5 नंबर वार्ड विचारा ना, 5 नंबर वार्ड बाहेर.
किती दिवस अन्याय करते बघू ना.
हे मध्ये अडकलं.
नाही, दादावर आमची निष्ठा आहे.
उठताना
लय मोठे कार्यक्रम आहेत पण तुमच्यासाठी.
सरकार दाखवा विचारा तिथं कुणाला 5 नंबर वार्ड.
दादा माझीच नाही, सगळ्या समाजाची 100% समाजाची निष्ठा आहे.
उठताना अडकल, उठताना अडकल ही एका साईडला घेतलं.
मी ग्राउंडचा माणूस आहे, मी खरं बोलतो, मला काय आणि तुमच्या शब्दाच्या आम्ही कधीच पुढे नाही, किती बी सहन करू.
घेऊन टाका त्यांना, खचू नका. समाजाचं काम करायचं, जातीसाठी जीव अर्पण केलेला आहे त्यांना.
हो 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 हो
दोघा बहीण भावाला म्हणा तुम्हाला जीव घ्यायचा तर घेऊन टाका, आम्ही सगळे तयार आहेत, मग आम्ही घ्या.
हो.
बाहेर.